नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
बालाजी अमाईन्सच्यावतीने सी एस आर अंतर्गत मुळेगाव ग्रामपंचायत येथील तातडीची पाणीपुरवठा योजनेचा व जगदंबा नगर ते सविता नगर येथील सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे लोकार्पण कार्यक्रम संपन्न.
पुढे सरपंच तुम्ही पुढे पुढे या बाजूला, साहेबांच्या बाजूला,
मुळेगाव ग्रामपंचायत नगर, महात्मा फुले नगर या भागात बोहर व पाणी पुरवठा होते.
इकडे तोंड करा बघा असं.
दरवर्षी उन्हाळ्यात पाण्याची समस्या होत असते. गावातील सदस्य, सरपंच आणि उपसरपंच शिवराजजी जाधव यांनी या भागास पाणी पुरवठा करण्याकरिता बालाजी अमाईन्सच्या संचालक मंडळाकडे पाण्याच्या टँकरची मागणी केली.
सर इकडं मॅडमना उभं करायचं.
बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी व संचालक मंडळाने या समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचे ठरवले.
इकडे या, इकडे मध्ये या.
गावच्या जवळच्या धमलेवस्ती येथील भागात असलेल्या पाणीपुरवठा विहिरीवरून सहाशे मीटर पाईपलाईन केल्यास दमलेवस्ती, उत्कर्षनगर, फुलेनगर या भागाची पाण्याची समस्या पूर्ण मिटेल पूर्ण मिटेल या उद्देशाने या कामास व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी व संचालक मंडळाने त्वरित मंजुरी दिली. बालाजी अमाईन्सच्या तातडीची पाणी पुरवठा योजनेच्या कामाचे व बालाजी स्पेशालिटी केमिकल्सच्या वतीने जगदंबा नगर येथे करण्यात आलेल्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे आज एक जून दोन हजार चोवीस रोजी बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांच्या हस्ते येथे पाण्याच्या टाकीचे पूजन करून व नारळ वाढवून या कामाचे लोकार्पण करण्यात आले. या प्रसंगी व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांनी बालाजी अमाईन्सच्या वतीने सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातील सी एस आर अंतर्गत विविध कामाची माहिती नागरिकांना सांगितली. बालाजी अमाईन्सच्या वतीने पाणी टंचाई काळा काळा यंदावर काळात यंदाच्या वर्षी कासेगाव येथील पाणीपुरवठा विहिरीचे खोलीकरणाचे खोलीकरणाचे काम तसेच धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील सुरतगाव येथील पाणीपुरवठा विहिरीचे खोलीकरणाचे काम केल्याने यंदाच्या या दोन्ही गावाच्या पाण्याचा प्रश्न मिटला. जगदंबा नगर येथील सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे संचालक राम रेड्डी यांच्या हस्ते नारळ वाढवून पूजन करण्यात आले. तातडीची पाणी पुरवठा योजनेचे समाविष्ट कामे. एक ग्रामपंचायतीच्या पाणी पुरवठा योजनेच्या विहिरीत पाच एच पी पाणी पाणबुडी पंप, दोन त्रेसष्ट मिलीमीटर पी व्ही सी ऊर्ध्वनलिका पाईपलाईन पाचशे मीटर, तेहतीस हजार लिटर क्षमतेच्या तीन पा पाण्याच्या टाक्या. बालाजी स्पेशालिटी केमिकल्सच्या बालाजी स्पेशालिटी केमिकल्स लिमिटेड यांच्या वतीने मुळेगाव येथील जगदंबा नगर ते सविता नगरपर्यंत पाचशे साठ मीटर सिमेंट कॉन्क्रीट रोड करण्यात आला. या कार्यक्रमास बालाजी अमाईन्सचे सी एस आर प्रमुख मल्लीनाथ बिराजदार, मुळेगावचे सरपंच सविता शिवराम भोसले, उपसर उपसरपंच शिवराज दाजी भोसले, ग्रामपंचायत सदस्य मंगल भुजंग, अजमेरा ग्रामसेवक रमेश गायकवाड, नलपती अप्पा बनसोडे, माजी सभापती राहुल जाधव, शिवराम भोसले, संतोष जाधव, भारत कोळेकर, मल्लीनाथ माळी, बालाजी अमाईन्सचे प्रसाद सांजेकर, बसवराज अंटद, मल्लिकार्जुन आरकाल, उमेश मामड्याल तसेच दा दामलेनगर व जगदंबानगर येथील नागरिक उपस्थित होते.
तर का पाणी आता तुम्ही नशीबवान आहे, कारण का तुमच्याकडे पाणी आहेत, फक्त काढायचं आहे आणि त्याचा जोडायचं हे नव्हतं आपण केले. परंतु आपला दोन जे जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये बराच गाव असं आहे तिथं म्हणजे दोन दोन किलोमीटर जातात वया घागर घेऊन जातात, दोन दोन तीन तीन किलोमीटर असं गा भरपूर गाव आहेत तिथं खरं लागतील, म्हणजे तिथं काही नाही आहेत, तिथं टँकर लागतील. हो, म्हणून हे काम केले. आणि पुढचं तुम्ही जे म्हणले सर्वप्रथम जे मुलींना जे दहावीमध्ये एवढं चांगलं मार्क आणले त्यांना आमच्यातर्फे शुभेच्छा. आणि महिलांचं जे सांगितलं तुम्ही, तो गावात तुम्ही महिलांचा एखादा सोसायटी चालू करायचं आहे, तुम्ही काहीतरी काम चालू करा, मग त्याला हातभार म्हणून मग आम्ही येतो तुम्हाला मदत करण्यासाठी. जसं म्हणले ते सिविंग मशीनचं सोसायटी तयार करायचं आहे, महिलांना ते सिविंग मशीनचा शिक्षण द्यायचं आहे. मग काम सुरुवात केलं की गावातलं मोठ्या मोठ्या कंपन्या ते काम देतात तुम्हाला. ते ड्रेस ड्रेसचं जे रेडीमेड ड्रेसचं जे आहेत ना, त्याचं कारखाना जे आहेत अक्कलकोट रोडला जे आहेत ना, ते बाहेर काम देतात. सो तसं तुम्हाला काम मिळतील, म्हणजे बसल्याला तुमचं गा गावातच काम मिळतील. तसं तुम्ही सुरुवात करायचं आहे. मग थोडं सुरुवात झाल्यानंतर मग आम्ही येतो तुम्हाला म्हटलं, तुम्ही दोन दोन मशीन आणले, आम्ही चार मशीन देऊ.